त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग असलेले त्र्यंबकेश्वर नगरपालिकेने केले शहराकडे दुर्लक्ष. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले त्र्यंबकेश्वर नगर परिषद शहर याकडे दुर्लक्ष करत आहे. त्र्यंबकेश्वरचे नगराध्यक्ष आणि नगरपालिकेचे नगरसेवक यांनी कमीत कमी पावसाच्या अगोदर गटार, नाली वगैरे साफ केल्या असत्या तर अतिवृष्टी पावसामुळे लोकांच्या घरांतील सामानांचं, दुकानातील सामान वगैरे वाहून गेले नसते. याला कारणीभूत त्र्यंबकेश्वर नगर परिषद असून कमीत कमी आपापल्या जागेवर सोपवलेले कर्मचारी यांनी वेळोवेळी कामे केली असती तर आपल्या शहरात 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले देवस्थान म्हणून त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी येणारे भाविक यांना कोणताही त्रास होणार नाही. तसेच गावकरी, दुकानदार आणि येणारे जाणारे भाविक यांना कोणताही त्रास होणार नाही. याकडे त्र्यंबकेश्वर नगरपालिकेने काम केलं पाहिजे. यामध्ये सौ कल्पना अशोक लहांगे, नगरसेविका त्र्यंबक यांनी 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज यांच्याशी संपर्क साधून जेणेकरून त्र्यंबकेश्वरचे प्रश्न मार्गी लागतील असा संवाद केलाय व त्र्यंबक नगर परिषद याकडे लक्ष देईल असं देखील सांगितलंय.
त्र्यंबकेश्वर शहरामध्ये 2 दिवसापासून भरपूर प्रमाणात पाऊस जोरदार प्रमाणात चालू असल्यामुळे त्र्यंबकेश्वर शहरामध्ये पूर निर्माण परिस्थिती झाली असून याला कारणीभूत प्रशासन आहे. कारण प्रशासनाने पावसाळ्याच्या अगोदर गटार नाले साफ करायला लागत होते, ते साफ केले नसल्यामुळे आज ही त्र्यंबकेश्वर शहरामध्ये परिस्थिती उद्भवत असून याला कारण फक्त प्रशासन आहे.
त्र्यंबकेश्वरमध्ये सतत 2 दिवसापासून पाऊस चालू झाल्यामुळे त्र्यंबकेश्वरमध्ये हे पुराची परिस्थिती बघा. जर प्रशासनाने काळजी जर घेतली असती तर गटारी हे स्वच्छ जर केले असते तर ही पुराची स्थिती झालेली नसती. आज दुकानदारांना खूपच परिस्थितीचे हे भोगावं लागत आहे. इलेक्ट्रिक वस्तू आहे, कोणाचे कपड्याचे दुकान आहे, भाजीचे दुकान आहे, सर्वांचे उद्ध्वस्त होऊन राहिले.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.